navneetkanwat बीडच्या पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारण्यासाठी कार्यालयात दाखल झाले ते रात्री 11 वाजता. बीडमध्ये जे आव्हान navneetkanwat यांच्यासमोर आहे ते मोडून काढण्याची सुरुवात त्यांनी करण्यासाठी कावत यांच्यासमोर पहिलीच तक्रार आली आहे ती परळीतून. आता परळीतून आलेल्या तक्रारीवर एसपींनी काय केलं तर आपण ते पाहणार होतोच, पण पोलिसांनाही त्यांनी सज्जड दम दिलाय आणि यापुढे 24 तास ऑन ड्युटी राहावं लागणार आहे याची एक झलक त्यांनी दाखवली आहे. कारण मी स्वतः रविवारच्या दिवशी कामावर हजर झालोय, त्यामुळे पोलिसांनाही कधीच सुट्टी नसते असं म्हणत कावत यांचा पुढच्या काहीच दिवसात पोलीस खाक्या दिसणार आहे हे स्पष्ट झालंय. navneetkanwat हे बीडमध्ये नेमकं यांना का आणलं गेलंय? कावत यांची एक स्पेसिफिक आणि वेगळी ओळख कशासाठी आहे आणि परळीतून त्यांची सुरुवात पहिली तक्रारीपासून कशी झाली याचा पूर्ण घटनाक्रम मी तुम्हाला आज मंडळी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जरा जरूर विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फिटनेसची प्रचंड असलेले navneetkanwat यांचा जन्म साल 1994चा, मूळ राजस्थानमधील असलेले अलवरेचे. वडील रेल्वे खात्यात नोकरीला होते. चित्तोडगडला सैनिकी स्कूलमध्ये शिक्षण घेतलं, पुढं IT मधून इंजिनिअरिंग केलं. इंजिनिअरिंगनंतर 2012 ते 2013 या काळात हैदराबादमध्ये सॉफ्टवेअर कंपनीत इंजिनियर म्हणून त्यांनी काम पाहिलं. पुढे भारतीय अभियांत्रिकी सेवा म्हणजेच IAS ही परीक्षा उत्तीर्ण होऊन 2015मध्ये भारतीय रेल्वे सेवेत काम केलं. कावत यांचं टार्गेट होतं ते IAS किंवा IPS. रेल्वेतल्या कामात त्यांना फारसं मन लागत नव्हतं म्हणून पुन्हा एकदा UPSCची त्यांनी परीक्षा दिली आणि त्यात खालची रँक त्यांना मिळाल्यामुळे भारतीय महसूल सेवा म्हणजेच IRS म्हणून त्यांना काम करावे लागले. पण पुढच्या प्रयत्नात अखेर IPSचं स्वप्न हे navneetkanwat यांचं पूर्ण झालं आणि 2017च्या बॅचचे ते IPS झाले. कावत हे मूळचे राजस्थानचे जरी असले तरी त्यांना केडर मिळालं ते महाराष्ट्र. आता महाराष्ट्र मिळाल्यानंतर मथुरेतल्या ट्रेनिंग केल्यानंतर त्यांचं बहुतांश हे काम मराठवाड्यातच झालं. धाराशिवमध्ये अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम करत असताना त्यांनी जे महत्त्वाचे योगदान दिलं होतं, जे सकारात्मक वातावरण त्यांनी तयार केलं होतं, त्यात त्यांचं महत्त्वाचं योगदान होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त म्हणून ते काम करत असताना तर लोकांनी त्यांना अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. कावत यांनी पोलीस स्टेशनमध्ये फीडबॅक जो मेकॅनिझम आणला होता, पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वागणूक कशी मिळते, तुमची तक्रार घेतली जाते का, तुम्हाला पोलीस सन्मानाने वागणूक देतात का, यासाठी त्यांनी फीडबॅकची सुविधा दिली होती. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदाराला खऱ्या अर्थाने सन्मानाची वागणूक मिळत होती. अन्यथा तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस तुम्हालाच आरोपीसारखे प्रश्न विचारतात आणि परिणामी त्यामुळे अनेक जण पोलीस स्टेशनच्या पायऱ्या चढतच नाहीत आणि तिकडे जातही नाहीत.
पोलिसांच्या दैनंदिन कामात आणलेल्या सुधारणा, लोकांकडून मिळालेलं कौतुक आणि गुन्ह्यात एक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची असलेली क्षमता याच कारणामुळे बीडमध्ये जो हत्याकांड झाला किंवा जो घटना घडली आहे त्यानंतर बीडसाठी योग्य व्यक्ती कोण आहे असा विचार चालू होता. त्यानंतर navneetkanwat असा निर्णय झाला आणि मुख्यमंत्री यांनी घोषणा केल्यानंतर अवघ्या 24 तासाच्या आत navneetkanwat यांची बीडला बदली करण्यात आली. navneetkanwat यांनी बीडचा SP म्हणून पदभार स्वीकारला तो शनिवारी रात्री 11 वाजता आणि त्यानंतर बीडच्या पोलिसांसाठी काही आदेश काढले. संभाजीनगरात कावत यांनी जे काही कामं केले होते तेच आधी बीडमध्ये त्यांनी सुरू केलं, ते म्हणजे लोकांच्या तक्रारीचं निवारण आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रार घेतली जात नाही अशा अनेक घटना असतात, त्यासाठी कावत यांनी पहिलं पाऊल टाकलंच. त्यात कावत त्यांच्यासमोर आली ती पहिली तक्रार ती म्हणजे परळीतून एक दिव्यांग व्यक्ती कावत यांना भेटायला आला होता. परळीतल्या हॉटेलात त्याला मारहाणसुद्धा झाली होती, पण पोलिसांनी त्याची तक्रार घेतली नाही. हा विषय कावतांसमोर आल्यानंतर आधी परळी पोलीस स्टेशनला त्यांनी फोन लावला आणि संबंधित त्या घटनेचे CCTV footage मागवण्याचे आदेश दिले. परळीतल्या त्या घटनेची आणि त्या मारहाणीची चौकशी तर होईलच, मात्र navneetkanwat यांना बीड जिल्ह्यातील सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आता एक नवीन यंत्रणा लावावी लागणार आहे, जिथे लोकांना पोलीस आरोपीसारखी नाही तर माणसासारखी वागणूक देतील. अतिशय फिटनेस प्रेमी असलेले navneetkanwat त्यांना आता बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेचं फिटनेस सुधारावं लागणार आहे. मंडळी, बीडमध्ये कोणत्या गोष्टीमध्ये सुधारणा होण्याची गरज आहे त्याबद्दल तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा, हा व्हिडिओ, ही बातमी जर तुम्हाला आवडलीच असेल तर आमच्या जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या जनमनतकला फॉलो करा. धन्यवाद.